पाहिलं, शेतकऱ्याने आपली व्यथा जी आहे ती मोकळेपणाने व्यक्त केलेली आहे आणि धक्कादायक आहे सगळं. बातमी आहे shivsena भाजपमध्ये सुरू असलेल्या नव्या वादाची. जाणून घेऊयात युती आणि जागा वाटपावरून होणारी खडाजंगी आता मुख्यमंत्री पदापर्यंत येऊन पोहोचली आहे. शिवसेनेच्या 53व्या वर्धापन दिनानिमित्त झालेल्या मुंबईतल्या कार्यक्रमात युतीतल्या मुख्यमंत्री पदाच्या नाटकाचा नवा अंक पाहायला मिळाला. सगळं समसमान पाहिजे असं म्हणत shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी भाजपला जणू नवा अल्टिमेटम दिलाय. याआधीच सामनातून पुढचा मुख्यमंत्री शिवसेनेचाच होणार असल्याचा एल्गार शिवसेनेनं केला आणि त्यामुळे आता युतीमध्ये मुख्यमंत्रीपदाची नवी ठिणगी पडली आहे. दरम्यान मुख्यमंत्रीपद हा मुद्दा आमच्यासाठी गौण असल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्रीपदाच्या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला.
आणि आपण आज सगळे जे एकत्र आलेलो आहोत, यापुढे आपण एक शपथ घेतली पाहिजे. पाहिजे तर तुम्ही कार्यक्रम घ्या, मलाही बोलवा, मी तिकडे येऊन बोलतो. नाही म्हणजे असं समसमान, सगळं समसमान पाहिजे. अरे मी कार्यक्रमाबद्दल बोलतोय,
दरम्यान मुख्यमंत्र्यांनी यावेळी मुख्यमंत्रीपदाबद्दल आणि युतीबद्दल काय भाष्य केलं ते पाहू.
आम्हाला सत्ता ही खुर्ची करता नको आहे, पदांकरता नको आहे. अनेक चर्चा होतात, मंत्री कोण, मुख्यमंत्री कोण, हे गौण आहे. त्यानंतरचे काय निर्णय असतील, उद्धवजींनी आणि आम्ही सगळे निर्णय योग्य प्रकारे ठरवलेले आहेत. योग्य वेळी योग्य निर्णय सांगायचे असतात, सगळे निर्णय नेहमी सांगायचे नसतात. तुमचा त्यांच्यावर विश्वास आहे, आमच्या कार्यकर्त्यांचा माझ्यावर विश्वास आहे. त्यामुळे या भानगडीत कोणीही पडण्याचं कारण नाही आहे. आपण याच्यावर चर्चाही करायची नाही आहे. आपल्याला आता केवळ एकच लक्ष आहे, प्रचंड प्रचंड या महाराष्ट्राच्या इतिहासात जे घडलं नाही असा विजय आपल्याला मिळवायचा आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्राकरता आणि भारताकरता या ठिकाणी हे दोन्ही पक्ष एकत्रित आले आहेत. आणि जेव्हा वाघ सिंहाची जोडी एकत्रित येते त्यावेळेस जंगलामध्ये कोण राज्य करणार हे सांगावं लागत नाही, जंगलाचा राजा ठरला असतो. आणि म्हणून किती लोकांनी किती आघाड्या तयार केल्या, 56 पक्ष असो, 60 पक्ष असो का 156 पक्ष असो, वाघ सिंह एकत्रित आल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची जनता कोणाला कौल देणार हे स्पष्ट होतं.
दरम्यान उद्धव ठाकरेंनी याबद्दल नेमकं काय वक्तव्य केलं तेही पाहूयात.
मुख्यमंत्री नाही दिलं तर म्हटलं बघू ना आम्ही काय करायचं ते. कोल्हापूरला सुद्धा मी गेलो होतो, अंबाबाईचं दर्शन घ्यायला, तिकडे सुद्धा हाच प्रश्न. कोल्हापूरचे दोन्ही खासदार आपल्या युतीचे आलेले आहेत, पहिल्या प्रथम आलेले आहेत.
आणि संजय दादा मंडलिकांच्या प्रचारामध्ये एक चांगलं वाक्य कोल्हापूरकरांनी दिलं होतं, आमचं ठरलंय, आणि ठरल्याप्रमाणे त्यांनी केलं. म्हटलं तसं आमचंही ठरलंय, काय करायचं ते आम्ही करणार आहोत, तुम्ही चिंता करू नका. ज्या वेळेला आम्ही युती केली तेव्हा सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही युती केलेली आहे. पुढे जे भविष्यात प्रश्न निर्माण होऊ शकतात पहिला आम्ही त्यालाच हात घातला की पहिले तेच साफ करून टाकू की पुढची वाटचाल आपली विनासायास होईल आणि कुठेही मग पुन्हा तंटा बखेडा असं निर्माणच होणार नाही. बरं, चर्चा सुद्धा कसली, सावरकर नायक की खलनायक? अरे पहिलं तू नालायक का, तू पहिलं तुझं नालायकी सिद्ध केलीस ती बस झाली, नायक का खलनायक तू कोण ठरवणारा? पण सावरकरांबद्दल आस्था नाही, सावरकर डरपोक होते, बरं झालं दंडणीत आपटले. त्याच्यानंतर 370 कलम आम्ही काढणार म्हणजे काढणारच, कारण काश्मीर हा माझ्या हिंदुस्थानचा अविभाज्य घटक आहे. पण एका गोष्टीचं मला समाधान नक्की आहे, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, पूर्वीपेक्षा जास्त मताने आणि जागेने ते विजयी झाले, त्याच्यात आपला सुद्धा सिंहाचा वाघाचा वाटा आहेच, जरूर आहे. पण ज्यांचा पराभव झाला त्याच्याबद्दल मला समाधान आहे. आणि होय, मी म्हणतो ह्या त्यांच्या पराभवाबद्दल मला आनंद सुद्धा झालेला आहे. तो एवढ्यासाठी झालाय की कोणाचा पराभव झाला? जे सावरकरांना डरपोक म्हणत होते त्या नालायकांचा पराभव झालेला आहे. सावरकरांना डरपोक म्हणणारी अवलाद आपल्या देशामध्ये पंतप्रधान पदाचं स्वप्न बघू शकते? बरं, मध्ये राधाकृष्ण विखे पाटील विरोधी पक्ष नेत्याची भूमिका नाही बजावत होते आणि पंचायत अशी होते की युती झाल्यानंतर मी जाहीर सभेत बोललो होतो की आता म्हटलं हा विरोधी पक्ष, कारण टार्गेट बदललं ना, म्हटलं आता याला ठोकायचं, दुसऱ्याची तेच भाजपात. आता कोणतरी एक ते केलाय म्हणतायत, अजित पवारांनी हात जोडून विनंती केली की कृपा करून यांना तरी आमच्यात ठेवा. तरी मागे मी आपल्याला विनंती केली की बाबा पवार कंपनी तिथली तिथेच राहू दे, त्यांना नका घेऊ.